मोक्याच्या क्षणी विकेट येताना पाहायला मिळते. निलेश जनावळे एक प्रमुख फलंदाज इथे पहिल्या चेंडूवरती बाद झालाय. समीकरण मैदानाच्या आतमध्ये बदलतंय. पाच चेंडू बाकी आहेत, चौदा धावांची गरज आहे. दोन्ही संघ इथे प्रयत्न करतात, दोन्ही संघाने हार मारणार नाहीये. कधी सामना अजिंक्यतारा फायटर संघाच्या बाजूने तर कधी सामना राजगड वॉरियर्स या संघाच्या बाजूने जातोय. दोन्ही संघाला विजयाची संधी आहे. दोन्ही संघ विजयाच्या अगदी उंबरठ्यावरती आहेत. दोन्ही संघाला इथे प्रयत्न करावे लागतील. कोणता संघ विजयाच्या उंबरठ्याच्या पलीकडे इथे आपलं पाऊल टाकेल. पहिला चेंडू इथे खेळत असताना ऑन साइड मध्ये फटका खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक दूरवरतून चेंडूपर्यंत पोहोचेल. थोडासा पंबल, तिथे चुकी झाली. चेंडू पहिल्या प्रयत्नामध्ये हातामध्ये आला नाही आणि तिथे चुकी मात्र इथे महागात पडताना पाहायला मिळतील. दोन धावा मिळतात. ज्या ठिकाणी एक धाव होती त्या ठिकाणी दुसरी धाव मिळाली आणि स्कोर कार्ड पुढे जाऊन पोहोचेल. धाव फलकावरती सत्तर धावा स्कोर कार्ड वरती. शेवटचे चार चेंडू आणि विजयासाठी बारा धावांची गरज आहे. चार चेंडू आणि बारा धावा. इथे प्रयत्न करावे लागतील. मनगटाचा जोर लावावा लागेल. नशिबाने नाही तर कर्तृत्वाने जिंकायचंय. इथे आज स्वतःला सिद्ध करावं लागेल. पुढचा चेंडू खोलवर खोलवर टप्पाचा बॉल, परफेक्ट यॉर्कर आणि तिथे विकेट आली. फलंदाज बाद. विकेट इथे येताना पुन्हा एकदा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सामन्यातील रंगत वाढतीये. महत्वाच्या क्षणी पुन्हा आलेली विकेट आहे. फलंदाज बाद झाला. आता शेवटच्या मैदानाच्या आतमध्ये तीन चेंडू बाकी आहेत. विजयासाठी बारा धावांची गरज असताना नवीन बॅटर आता मैदानाच्या आतमध्ये निलेश जोरी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. तीन चेंडू आतापर्यंत झालेत. एकही चेंडू या षटकामध्ये रोहित गोंते खेळला नाही. या पूर्वीच्या षटकामध्ये चार चेंडू रोहित खेळला, सोळा धावा त्याने बनवल्यात. सामन्यामध्ये नक्की जीव ओतला रोहितने, परंतु या षटकातील अजून एकही चेंडू त्याने फेस केला नाहीये. शेवटचे तीन चेंडू बारा धावांची गरज असताना नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये निलेश जोरी नवीन बॅटर जो मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. ताकदीच्या जोरावरती इथे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने आता फटका खेळला जाईल का? का गोलंदाज पुन्हा एकदा आपली ताकद दाखवत चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट फेकेल. अफडबार अफडबार त्या ठिकाणी यष्टांच्या मागे, तिथे चुकी झाली. चेंडू हातामध्ये चेंडू हातामध्ये, दोन चेंडू शेवटचे बाकी आहेत आणि विजयासाठी अकरा धावांची गरज आहे. रोहित यापूर्वी खिंड लढवण्याचा प्रयत्न त्याने केलाय, आता पुन्हा शेवटच्या दोन चेंडूवरती अकरा धावांची गरज असताना त्याची ताकद पुन्हा पाहायला मिळेल का? पुढे सरसावत पुढे सरसावत खेळायचं होतं हा फटका, परंतु तिथे आपण पाहतोय काय वाईट वाईट बॉल त्या ठिकाणी पाहायला आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये वेग कमी केला, दुसऱ्या प्रयत्नामध्ये चेंडूची फेकी, फेकीला उशीर, तोपर्यंतच्या कालावधीमध्ये तिथे दोन धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण झाल्यात. दोन धावा आल्यात स्कोरकार्डवरती, एकूण चौऱ्याहत्तर धावा स्कोरकार्डवरती. शेवटचा एक चेंडू, आठ धावांची गरज आहे. एखादा अतिरिक्त चेंडू पुन्हा एकदा सामन्यामध्ये जीव ओतू शकतो, पण अतिरिक्त चेंडू पाहायला मिळेल का? शेवटचा एक बॉल, आठ धावांची गरज आहे. यानंतरच्या सामन्यासाठी दोन्ही संघ तयार राहा. गोलंदाज तयार, पुढचा चेंडू पुढे सरसावत, डान्सिंग डाऊन the wicket फटका खेळून काढलाय, परंतु चेंडूने उंची प्राप्त केली, तितकी लांबी नव्हती. क्षेत्ररक्षकाचा प्रयत्न सुरेख, परंतु चेंडू सीमारेषेच्या पलीकडे गेला. षटकार, सहा धावा एका धावेने सामना जिंकलाय अजिंक्यतारा फायटर संघाने. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे आभार. Well played.